हॅलो,
कुठे रे?
घरीच आहे, बोल ना.
भेटायला येते ना?
तू कुठे आहे आता?
मी आपण जिथे भेटतो तिथे येतो. मी पण घरीच आहे.
बरं ये लवकर, परत कोणी बघायचं नाही तर.
हा, ये लवकर.
हा ठेव.
आलो मी पण. हा.
काय करते रे?
काय नाही दादा.
येतो गावात जाऊन मी.
बरं थांब ना, मी पोहे बनवते, मग पोहे खाय आणि मग जाय.
कर लवकर.
बरं मी कढीपत्ता घेऊन येते मग.
हा, ये.
हा बस घरात. बोल.
बरं ऐक की, एक काम कर, घरी जाऊन कपडे भर सगळे आणि ते डॉक्युमेंट सगळे घे, शाळा सोडल्या दाखला पण त्यात भर.
पण का बरं एवढं?
जायचं ना आपल्याला आज,
हा खरे खरे. आणि हे बघ, आता घरचे तर नाहीच म्हणते आपल्या लग्नासाठी, आपण खरंच पळून जाऊन लग्न करू आता.
त्याशिवाय पर्यायच नाही आहे. तू उरकून येते चिचेच्या झाडाखाली, मी वाट बघतो.
हा
आणि कुणाला काही कळलं नाही पाहिजे तर सगळे व्यवस्थित, आणि कुणी नसताना निघलं कीच.
चालेल. हा चालेल. मी आता घरी कोण नसला ना आता मी असं करते, कॉलेजचं कारण सांगते आणि मग ना निघून जाते.
हा, कॉलेजचं कारण सांगून तिथे ये, तिथून पुढची सगळी तयारी मी केली या.
हा बरं चालेल. बरं चल, मी लवकर जाते.
चालतं. हा हा जा, मी पण जातो आणि येतो, लवकर ये, टायमिंग लाव.
हम्म.
हा हा.
हा ठीक
अरे गाडी का पुसतोय?
जरा बाहेर चाललो दादा, बाहेर चाललो जरा,
काय बाहेर काय गठुडं पुरलंय का तुझं?
होतं जरा एक महत्वाचं काम दादा,
अरे हर्षा, जरा कामा धंद्याचं बघ, पोटा पाण्याचं बघ.
कामच करायचं चालू होतं ना दादा मी.
अरे काय काम करतो तू? हा, असली एक दोन दिवसाची नाही, आता लग्नाचं वय झालंय. उद्या पोरगी बघायला गेलं तर पोरीच्या बापाला काय सांगायचं आपण?
सांगू आपण काय सांगायची ती, मला माहिती काय सांगायची ती.
हा, तुझ्या पुढे कोणाची अक्कल चालली? गाडीत चावी बिवी काही मिळणार नाही तुला. कुठं जायचंय ना पायी पायी हिंड. अरे पेट्रोल टाकाय पुरतं तरी कमव.
दादा तू सारखं मला असंच बोलतो, एक दिवस तुला कळन, अख्खा गावात मी नाव तुझं वर नेत असतो.
हा,
गाडीत देतोय का नाही एकदा शेवटचं सांग.
नाही मिळणार गाडी काय तुला. काय जायचंय पायी जा, जा, नाही तर लोकांना हात कर याच्या त्याच्या गाडीला.
आता तेच पर्याय आहे, दुसरं काय करणार आहे. मला वाटतं दिची गाडी म्हणून गाडी पुशीत बसलो होतो.
नाही नाही, गाडी बिडी नाही मिळणार तुला. कुठं जायचंय निघ, चल
चालतंय, चल जाऊ का?
जा. रोपडी कमवायची अक्कल नाही, गाडी मागते. गेलं फडकं इथंच टाकून.
आहे. आई मी येते क्लासवरून.
एवढं लवकर चालली?
हा थोडं ते आज जास्त काम आहे ना तिथं म्हणून.
हा का, बरं बरं लवकर ये.
हा बरं बरं येते.
हा आहे थांब,
आणि एवढी मोठी बॅग कशाला चालवलीस तू?
अगं आई, तिथं शिवणकाम थोडं आज जास्त आहे, त्याच्यामुळे थोडेसे माझे पण ड्रेस घेऊन चालले शिवायला.
एवढे?
नाही, एक दोन ड्रेस आहे, बाकीचे ते पीस आहे ना तिथं शिकायसाठी लागतात. बरं येते मी.
आजकाल काय पोरीचं खरंच नाही बाई, काय करावं आजकालच्या पोरींना. नाही नुसतं.
कुठे चालली ती?
अरे आज तिचा क्लास जरा जास्त आहे, शिवण क्लासला जात नाही बाई ती.
बाद झालं तिचं क्लास आणि ती.
अरे तेवढं पूर्ण तर करू दे ना तिला, शिकते ती अजून.
राई तिने पहिलेच किती कुटाने ती केलेली येतं, अजून जर एखादं केलं त्याच्यापेक्षा तुम्ही लग्नाचं बघा तिच्या आता.
अरे कळतंय मला तू काय म्हणायचं तुला, काय म्हणतोयस तू, पण आता ती शिकते, शिकू दे की.
हां
आता एवढ्या 6 महिन्यात.
नाही, शिका नका, तिचं लग्न झालं ना तिच्या घरी तिचं काय असेल ती चलू दे म्हणायचं.
अरे पण आता ती सुधरली, एवढ्या 6 महिन्यात आले का आपल्या कानावर काय तिचं? हा होईल ना.
ठीक आहे, तू म्हणते तसं काय काय म्हणणार.
आणि लग्न करायचं एवढं सोपं असतं व्हय, पैसा बी पाहिजे की त्याला. हा
पैशाचं होत असतं, फक्त चांगली सोयरीक बघून आणून देऊन टाकायची एकदा, म्हणजे आपल्या मागं राहणार नाही काही.
चालते मग तू स्थळ बघायला कर सुरुवात, मी सांगते तिला.
चालेल.
हा काही काळजी करू नको.
हां.
किती वेळ?
चल.
कुणाने बघितलं?
नाही बघितलं.
कागदपत्र घेतलेत ना सगळे?
हा घेतले, सगळं घेतले, ड्रेस पण घेतल्यात.
बरं चल.
आता पुढं कसं जायचं?
पुढची सगळी व्यवस्था केली. ऐन टायमाला दादाने गाडी दिली नाही म्हणून सगळा प्लॅन बीस काढला.
मग आता?
आता मित्र येतोय गाडी घेऊन, तोपर्यंत आपलं कुठेतरी थांबावं लागेल.
अरे इथं कुठं थांबवतो आता?
थांबू नाही आपल्या नेहमीच्या जागेवर, मग तो येईपर्यंत आता पर्याय नाही.
बरं चल, कुणी बघत नाही तर आपल्याला.
बरं चल.
आता कधी येईन तुझा मित्र?
अरे येईन 10-15 मिनिटात. तुझ्याकडे फोन असला तर बंद करून टाक.
नाही, फोन मी आणलाच नाही.
आणलंच नाही ना?
नाही.
तेवढं तरी बरं झालं.
हम्म.
आता काय करू आपण आहे ना, तिथं पुढं सगळी सोय या, आज जाऊन लग्नच करू.
आपण कुठं राहायचं रे? लगेच घर नाही येता येणार आपल्याला.
काय होईन ते होईन, लग्न तर जाऊन करू.
बरं.
ऐ अगं जेवाय बिवाय वाढायचंय का नाही आज?
काय? अहो वाटते की, पण भाऊजी कुठे गेले? अजून दिसत नाही. हा, आणि जेवायला बी आले नाही ते.
काय त्या भाऊजीचं खरे, हिंडत असन गावात कुत्री मारत.
अहो हे काय बोलणं झालं का? कुठं गेले ते विचारा आधी. आणि आता वेळपर्यंत ना 2 वेळा जेवण होतंय त्यांचं, असं अजून घरीच आले नाही.
तर मला नाही माहिती बरं का कुठे गेले ते, पण असं नाही इथंच कुठेतरी गावात. काय काम नाही धाम नाही, त्याचा काय विचार करते तू? राहिला तर राहू दे एखाद दिवस उपाशी. जे काम धंद्याला जाते ना त्याला जेवाय वाढ.
तुमचं आहे ना असं बोलणं मला पटत नाही. आणि काय झालं गेले बाहेर तर? आणि कमवतील की, काम नाही धंदा नाही, करायचीच आहेत पुढे जाऊन काम.
हे बघ, एक तर आम्हाला आई नाही बाप नाही, मला सगळी कामं करायला लागतात, ह्याची त्याला जबाबदारी काय नको का?
अहो खरंय तुमचं, जातील आज ना उद्या कामाला, असं कशाला बोलताय तुम्ही?
बरं आहे बाबा, बायको असली आणि तो भावत असला. वाड जेवायला मला आतमध्ये.
हा येते.
किती वेळ झाला वे पोरगी गेलेली, एवढा वेळ तर लागत नाही तिला यायला. नितीनलाच फोन करते.
हॅलो.
हॅलो नितीन, अरे कुठे आहेस तू?
हा बोल. गावात आहे.
तू लवकर घरी ये बरं.
काय झालं?
अरे खुशबू सकाळपासून गेली बघ, वेळ होऊन गेलाय तिचा यायचा. 2-4 तास झालेत, लेट झाली बघ ती. मला काळजी लागली जरा, येतोस का तू? लवकर ये बघ घरी.
घरी येऊस तर मी त्याच्या क्लासला तिकडे बघतो, नसेल तर मग येतो.
बरं एक काम कर ना, तू तिला फोन तरी लावून बघ ना, तुझा फोन उचलला तर.
हा. कोणाला? तुझा फोन लागा ना म्हणलं, मागा लागेल का? लावतो मी तरी.
बरं मला लई काळजी वाटायला लागली बाबा, तिला फोन लाव नाही तर तू पटकन घरी ये.
हा हा.
बाई
क्लासला गेलीच नाही तिथे, क्लासला गेलो होतो मी.
नितीन, मला तर लई भीती वाटायला लागली बघ, माझ्या मनात काय बी यायला लागले. तिच्या डोक्यात पहिल्याचे विचार तर आले नसेल ना?
नुसतं एक काम करू आपण, डायरेक्ट त्या पोराच्या घरी जाऊ. मला डायरेक्ट जी शंका आहे ना ती तिथं जाऊन असं निरसन होईल डायरेक्ट. चल,
माझं चुकलं, तिला नव्हतं पाठवायला पाहिजे मी.
लक्ष ठेवावं लागतं त्यासाठी.
चल लवकर.
डोक्यातलं जातो वेळ खोळू एवढा लवकर. हाय कोणी घरात? यांच्या घरात सुद्धा जाऊ वाटत नाही.
आला.
नमस्कार, काय झालं?
हर्षा कुठे?
काय माहिती कुठे गेलाय सकाळपासून. अहो
त्याला फोन लाव बरं. आमची पोरगी घरात नाही, क्लासला बघितली, क्लासला जात होती तिथं पण नाही, क्लासलाच गेली नाही ती.
अहो मग आमची काही चूक त्यात?
तुम्हाला माहितीच नाही
तुमची काय चूक माहिती नाही का पहिलं काय कारस्थानं झाली ती?
आम्ही कुठे शोधायची?
अहो
तुम्ही तुमचं पोरग बघा आधी. असलं जर तुमचं असलं तर आमचीच पोरगी चुकली म्हणीन. ती फोन लाव त्याला, बघ कुठे.
अहो जरा धीर जरा, असतील कुठं तरी. तुमची पोरगी नाही म्हणून आमच्या पोरा.
मी पहिलंच सांगितलं होतं की आमच्या नादाला लागू नका, त्याला समजून सांगा म्हणून.
लावून बघा बरं.
स्पीकरला टाक, मला ऐकू दे की.
एक मिनिट फोन तर लागू दे.
आमची पोरगी जर तुमच्या पोरासंग निघाली तर तुम्हाला दानालाच लावतोय आम्ही. असं तसं समजू नका आम्हाला तुम्ही.
अहो
हा
अहो पण तुम्ही जरा शांत डोक्याने तरी विचार करा.
कसं काय शांत? आमची पोरगी आम्ही शांत ठेवायचं का डोकं?
मला ऐकू दे ना.
हा
अहो थांबा जरा, आता लावतो त्यांना फोन, विचारू तरी द्या.
लागते लागते त्याचा फोन, बघितलं का? सच्या, मी तुला गोडीत सांगतोय बरं का, त्याला एकदा समजून सांगतोय भावाला.
अहो आम्ही बोलतो पण तुम्ही असं दम कशाला देताय बरं?
मग चार माणसात आम्हाला ओळखीत आहे, इज्जत आहे. तुम्हाला गावात राहायचं, एका गावात जमत नाही, पहिलंच सांगितलंय तुम्हाला मी.
अहो तुमच्या पोरीला समजावा की आधी, तिला नाही कळत का?
ए तू गप राहा, कळतं का तुला काय बोलते तू?
शांत बसायचा. तुमची खानदान काय, तुम्ही कुठले काय, हा आणि आमच्याशी बरोबरी कराय बघता का?
मी काय म्हणतो, आपल्या गावात या जातीपातीत जमत नाही. आधी गोडीत सांगितलं होती ती, त्याला समजून सांगा. आमची पोरगी चुकती तर आम्ही त्याला तुमच्या समोर कान फाडणार मी. पण जर तुमचं चुकलेलं असलं तर मला जर सापडलं तर मी सुट्टी देणार नाही, देणार ठेवा आधी त्याला. आधी त्याला फोन लाव, समोर आण माझ्या, मला जर दिसला मग कुठे गेली जाती बघतो आमची पोरगी तरी.
हा बघतो आम्ही.
बघितलं का, बघितलं काय तुझा लाड?
आता असं बोलताय का? आई नाही म्हणल्यावर कोण सांभाळायचं? मी नाही लक्ष देणार तर कोण देणार? आणि असतील कुठं तरी, ह्यांचं कशाला मनावर घेताय तुम्ही?
मनावर घेताय काय? तुला माहितीत का कसली माणसं आहे ती?
अहो ठीक आहे, पण त्यांची पण पोरगी आहेच की त्यांच्यासोबत. हा तिला नाही कळत का?
माझ्या माझ्या डोक्यात आहे ना नाही नाही त्या शंका यायला लागल्यात. काय उद्योग केला यांनी काय माहिती.
हो राहू द्या, जाऊ द्या, आपण थोड्या वेळाने अजून फोन लावू बघू.
फोन नाही अगं, त्यो जर ह्यांच्या ताब्यात सापडला ना काय करते तुला माहिती नाही, नख सुद्धा लागून द्यायचे नाही आपल्या हाताला. मी जातो त्या पोराला शोधायला पहिला.
लवकर या आपण.
हॅलो,
हॅलो, हा बोल ना दादा.
खुशबू आली का तुझ्याकडं?
खुशबू कधी?
हा आज
नाही नाही, आज आलीच नाही. आज तिचा आणि माझा काही कॉन्टॅक्टच नाही.
नाही वय?
नाही.
बर बर, आज फोन झाला सांग बर का मला.
हा बरं बरं, सांगते.
मग दादा काय चाललंय?
काय नाही, बसलो होत निवांत.
काय तायडी हर्षल जरा बॅग बिग घेऊन दिसली मला चिचा काय त्या चिचाच्या तिकडे बसली होती मगाशी.
कुठं?
म्हणलं काय भानगडे काय नाही बघून यावं जरा.
किती वेळ झालं?
एक अर्धा पाऊण तास झाला असेल जास्तीत जास्त.
आयो, अरे कुठे गेली काय?
अरे उरकत आहे का तुमचं? लोकांची तिकडं कामाला गेले सगळे. अरे तुम्ही नमस्ते.
नमस्कार अण्णा.
लय घाबरल्यासारखे काय झाले?
अहो काय सांगायचंय तुम्हाला, लय मोठा कुटाणा झालाय.
काय?
अहो, आमचा हर्ष सकाळपासून सापडाना झालाय, कुठं गेलाय काय माहिती, फोन बंद आहे त्याचा.
अरे भांडणं फिरणं केली काय तुमच्या संग?
नाही हो, आमच्यासोबत काही नाही, पण
मग कुठे गेला मग?
भांडणं केली असती तर वेगळा विषय.
अरे मग नेमकं काय प्रकार, त्याचा फोन फिन लावलाय का तुम्ही?
अहो फोन बी लागाना त्यांचा, आणि त्यात नितीन शेटची बी बहीण सापडाना.
फोन बंद.
हा काय म्हणतो?
अहो ते आमच्या घरी आलं तर सकाळी दम टाकून गेले आम्हाला.
अवघड ठिकाणचं दुखणं. काय केलंय नेमकं
ते जुनं प्रकरण तुम्हाला माहित असेल की आधी झालंय तसं, पण आता यावेळेस ना दोघे जण गायब.
ते? अरे मग एकदा बसून मिटवलं होतं ना तुम्ही, त्याची बहीण आणि ते तुझा भाऊ.
काय अण्णा तुम्ही काय परक नाही आम्हाला घरातल्यासारखं आहे. त्यांच्या बहिणीचं ना आमच्या हर्षाचं आहे ना प्रेम प्रकरण चालू आहे, खरं सांगतो तुम्हाला.
मिटवलं होतं म्हणलं आणि परत चालू झालं.
दोनदा मिटावलं घर बसल्या, पण ही पोरं ऐकतात वय.
अरे आगीतच कसं हात घालतंय, मारायचं का त्याला? ते माहित नाही का माणसं कसली इथं?
पण ह्या बारीने आता वेगळंच काहीतरी व्हायला बसले अण्णा. तुम्ही त्यांच्या घरी चाला आणि समजून सांगा ना त्यांना.
अरे ते माणसांना आता पोरगी घरातली गायब व्हायची, पळून न्यायची म्हणल्यावर रक्त डोळ्यात उतरला असेल. काय सांगतो त्यांना?
अहो
पोरं दाबता येत नाही का तुम्हाला?
अहो सरपंच, म्हणूनच तर तुमच्याकडे आलोय मदत घ्यायला.
अरे सच्या दादा इथं काय करतोय तू?
करतो मदत.
का रे, काय झालं?
अरे अख्खा गाव पालथा घातला मी तुला धुंडता धुंडता.
अरे पण झालं काय बोल ना.
अरे बोल. आपला हर्षान ती पोरगी नाही वय,
हा
हा
ती त्या चिच खाली बस दिसली मला आणि मी तिच्या भावाला सांगितलं, तिचा भाऊ लय ताण ताण करीत गेला या.
अरे अरे अवघड काम झालं.
भावाला कशाला सांगायचं तिच्या? अरे सरपंच चला बुवा तुम्ही कस तरी.
अरे तापल्या अगोदर तो गेला तर घोटाळा होईल काहीतरी. चला चला चल चल चल.
सर चल.
चल, कोणी बघायचं बाबा.
बरं ऐक की, आता आपल्याला काय लगेच निघता यायचं नाही, थोडासा अंधार पडला ना आपण जाऊ, तर आपण इथंच कुठेतरी थांबू.
मग तुझा मित्र कधी येणार आहे?
आता तो मस्त येतोय, पण सगळीकडे माणसं येतं, त्यामुळे तो म्हणला की लगेच लगेच नाही.
तू पण ना तुझा मोबाईल बंद करून ठेव मग.
माझा मोबाईल बंदच आहे,
बरं झालं. तू कोणी बघायचं बाबा इकडे शेतात
त्याला मी सांगितलं इथं इथं येईन तो, पण अंधार पडल्याशिवाय निघता यायचं नाही, तर मग आपण थांबू इथं.
इथंच बसून राहायचं का मग?
हा इथंच कुठेतरी थांबू.
अक्का माळ पालता घातला कायाचा चिचाचा माळ आणि कुजक काशी करतात.
इथं तर नाही दिसले.
सगळं आणलंय ना?
कुठं पळतोय? ए! थांब जाग्यावर थांब. हो इकडे चल.
बाहेर ये.
तिल धर आई.
बाहेर ये तू, बाहेर ये.
कर तुला एकदा सांगितलं कळत का नाही?
करते.
हा हा कसं कळत का नाही?
नाही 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 नाही.
हा तुला किती वेळा सांगितलं नाद घेऊ नको म्हणून? हा
माझं याच्यावर प्रेम आहे, मला त्याच्याच सोबत लग्न करायचंय.
प्रेम काय खायला येतं का? आपल्या गावात आपल्या जातीत जमत नाही. तुला सांगितलं कळत नाही का रे? रे
आता प्रेम आहे, आम्ही काय दुसऱ्या जाती जन्माला येऊन काय चूक केली काय?
तुला सांगितलं नाही एका गावात जमत नाही म्हणून. तुझं तू दुसरी बघ ना, का आमचंच घर मिळालं तुला.
दादा, त्याची काही चूक नाही. मला करायचं तर मी त्याच्यासोबत लग्न करणार आहे आता सांगते. आणि मला दुसरीकडे लग्न पण लावून द्यायचं नाही तर मी केस टाकेन तुमच्यावर.
केस काय माझ्या माझ्या केस काय निघाली? हिला हिला या दोघांना जीवच मारतो यांना. चला तुम्हाला जीवच मारतो.
दादा.
काय दादा काय
दादा, आम्हाला अधिकार आहे जगायचा आणि आम्ही प्रेम केलं तर काही चुकी केली का?
तुम्हाला अधिकार आहे, मग आमचं आमचं नाव बदनाम होतंय ना.
आम्ही जातो हे गाव सोडून जाऊ.
तुम्हाला सांगितलं होतं ना आमच्या नादाला लागू नका म्हणून, केलंच ना त्यांनी.
अहो
हा तुम्हाला सांगतो त्याला गोडीत घेऊन जा बरं का, माझ्या मस्तक सरकले आता, जीवच घेईन मी एका एकाचा.
अहो सरपंच बोल.
आणि तुला तुला आपलंच गोड पेड खातय
जरा अरे थोडं समजून घेताल का आता, का ज्यूस घेताल त्यांचं?
काय?
अहो 6 महिने झाले आम्हाला वैताग आला, आमची पोरीची जाते. हा अहो जग ह्या समाजामध्ये थू थू झाले आमच्यावर. हे असं कलंक,
तू क्लासलाच गेलती ना? हा क्लासच्या नावाखाली ही का पसार जायचं? खोट्या तरी कशाला बोलती? तुला सांगितलं होतं हिचं लग्न करून टाकू म्हणून, आणि तुला सांगितलं होतं आमचा नाद घेऊ नको बरं का, पहिलाच आपल्याला जमत नाही गावात, का आम्ही गाव सोडून जाऊ का तुम्हाला लावू?
तर सगळ्यांना समजून सांगितलं एकदा, परत परत तुम्ही त्याच गोष्टी करतात, कशासाठी चाललं रे? मरण नाही का त्यात?
तेच एक तर काम कर, त्याला तिकडे शहरात हिचं लग्न होतं इकडे दिसला ना पाहिजे परत गावात. गुढीत सांगत असला ठीक नाही ते जीव घेईन बरं का मी त्याचा.
हेच ऐकायचं होतं का हे?
हे असं कलंकित नकोच.
अहो
आपल्या जातीत जमत नाही सांगितलं ना, हाय का आपलं मिळतं जुळतं? लोकांच्या चार माणसात वागायचं, त्याला वागायचं आणि मला वागायचंय.
कशाला नादी लागता तिच्या तुम्ही? हा बर
सांग इथं सांग बरं का ना तो
प्रेम आहे आमचं.
हो
सरपंच, अहो अहो अहो
सांग
हो हो जरा
सरपंच साहेब आलेत ना, आता बोलतील ना.
सांग. सरपंच सरपंच काय करते? आमच्या घरचं मॅटर आहे
हो. काय भाऊ, काय म्हणणं आहे तुझं?
बरं का. सच्या इथंच कबुली पाहिजे, नाही तर त्याला गुढीत लाव बरं का.
नाही हे बघा, एक काम करतो मी, याला आहे ना उद्याच शहरात पाठवून देतो कायमचा.
आणि परत मी सांगतो, हिचं लग्न झालं आणि जर माग यांनी कुठाना लग्नात गोंधळ घातला आणि जर माग परत लग्न झालं जर तिकडे जर कळलं असं असं होतं तर मी सुट्टी देणार नाही, एवढं सांगून ठेवतो. आणि तुला बी सांगतोय, जमत असेल तर नाही तर आत्ताच विषय आमचा संपला म्हणून.
अरे टाकी विहिरीत ही सुधारणारी आहे वय. हा
विहिरीत टाकून प्रश्न सुटतेत का?
अशी कलंकित अवलाद असण्यापेक्षा मेलेली बरी नाही वय.
मग अगोदर ध्यान ठेवायचं ना.
ध्यान ठेवायला काय बारीक आहेत काय ती, त्याला कळत नाही का तेव्हा जमत नाही म्हणून जमत नाही.
याच्यावर बी ध्यान ठेवा, याच्यावर बी ध्यान ठेवा, कशाला वाढव?
परत सांगतोय
अहो द्या नाही, उद्याच मी शहरात पाठवून देतो, जाईन तो शहरात उद्या.
बरं का सरपंच, त्यांना समजून सांगा, मी आता घेऊन चाललोय. चल
जाशील ना
आमचं
अन्नासला जातय ना, ह्याचं बी लग्न करून टाका आणि तिकडं कुठं सोडा त्याला.
आता घरी चला आणि नीट जख मारा काय.
हा.
सुधारला का काय कवर आता यांचे तुझ्यावर यांनी ध्यान ठेवा. आई नाही बाप नाही, अरे भाऊ भाऊजाई चांगले आहेत म्हणून ही नाटकं.
अहो जाऊ द्या, जाईल चला.
चला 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 चला, त्याला समजून सांगा, लावा त्याला बाहेर लावा कुठतरी.
माझी बॅग राहील.
घे.
घे.
क्लासला चालली होती ना तू? बस झाले क्लास प्लीज सगळे. हीच चौक घालायची होती का आज? एवढ्यांना कळलं गावात जर सगळीकडे कळलं तीच करायचं परत तीनदा बऱ्या पळून जाती, त्याच पोराबर जाती. सुईरिक तरी जमान का? गप गुडीत ज्या पोराबर लग्न जमीन ना तिथं हा म्हणायचं, आम्ही काय वाईट आहो नाही तुझ्या.
अगं आम्ही तुझं काय वाईट करणार आहे का? अगं त्या पोरात काय? अगं तुझा भाऊ चांगलं स्थळ बघन ना तुला, राजासारखी राणीसारखी राहायची.
दुसऱ्या जातीत जर लग्न झालं तर पुढचं सोयर पण होत नाही, आमचा आणि त्यांचा संबंध येत नाही.
काय बघायचं आम्ही कोणाला? बोल की काहीतरी.
चालेल, तुम्ही म्हणा तिथं करीन लग्न.
हा, असंच आधी जख मारायची होती. चल.